कला माझ्याहून दुरावू नये, त्याच्यामुळे मी अशी फील्ड निवडली की ते इमॅजिनेशनवर असेल. तुम्ही जे विचार केलाय ते आम्ही मांडू शकतो तुमच्या समोर. फक्त असंच बोलताय की कला आहे, कला आहे, पण त्याच्यासाठी काही मेहनतच नाही करत आहे, तर त्या कलेचा अंत कधी होऊन जातो कळतच नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. Gaurav Marathiच्या या विशेष आणि तितक्याच खास मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी अर्थातच गौरव मालक. मंडळी, imagination is the beginning of creation हे वाक्य तुम्ही अनेक वेळेला वाचलं असेल आणि अनेक जण ते वाक्य जगतही असतील. मात्र माझ्यासोबत ते वाक्य खऱ्या अर्थाने जगणारी एक व्यक्ती सध्या आहे. ती चित्रकार आहे आणि चित्रकार असण्याबरोबरच तिनं आयुष्यातल्या वेगवेगळ्या छटा आपल्या कलेच्या माध्यमातून खऱ्याखुऱ्या रंगमंचावरती पोचवल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि आपल्याला एखादी कला येते, मग ती आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता ती आता विस्तारती आहे तिची स्वतःची कला आणि अनेकांना ती घडवती सुद्धा आहे. तर हा तिचा एक मोटिवेशनल प्रवास असणार आहे. माझ्यासोबत आहे पुण्याची प्रियंका मोहिते. ती स्वतः एक चित्रकार आहे आणि उत्तम दर्जाची चित्रकार आहे. तुम्हाला त्याचा प्रत्यय पुढे येईलच मुलाखतीत. सुरुवातीला तुझं खूप स्वागत आहे Gaurav Marathiमध्ये.
नमस्कार गौरव.
मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की एवढे छान छान चित्र आपण काढू शकतो याची पहिली जाणीव तुला कधी झाली?
मी चौथीत असताना मला असाइनमेंट भेटली. त्यानंतर मग मी घरी येऊन प्रॅक्टिस करत होते, तर मला जमत नव्हतं ते. तर मग पप्पांकडं गेले की बाबा तुम्ही मला काहीतरी सांगा, काढून द्या. तर त्यावेळेस पप्पांनी जेव्हा काढलं, खूप सुंदर काढलं होतं, शिवाजी महाराजांचं स्केच होतं ते. तर त्याच्यामधनं मला असं वाटलं की बाबा पप्पा इतकं छान करू शकतात, मग मी पण केलं पाहिजे काहीतरी, मला पण जमेल. मग आवड निर्माण झाली. त्यानंतर मग हळूहळू करत गेले, पण इतका काही इंटरेस्ट वाटत नव्हता, जमायचंच नाही. तर मग असं वाटायचं काय मला करताच येणार नाही ह्याच्यामध्ये. पण माझे एक काळे सर म्हणून होते शिक्षक, त्यांना असं वाटलं की बाबा मी करू शकते. तर मी क्लासेसला जायचे, तिथं पण फक्त गप्पा मारायचे, असं इतकं काय चित्रकलेमध्ये काही लक्ष नव्हतं. तर गप्पा मारता मारताच मग त्यांना असं वाटलं की बाबा ही करू शकते पण करत नाहीये. तर ते त्यासाठी घरी आले, घरी येऊन बोलले की बाबा हिला पुढं ह्याच फील्डमध्ये ही पुढं काहीतरी करू शकते, चित्रकार बनू शकते, हिला सपोर्ट द्या असं. तर त्यानंतर मग हळू करता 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 पुढं गेले, शिकले. त्यानंतर मग इंटरमिजिएट एलिमेंटरीची एक्झाम दिली. इंटरमिजिएटमध्ये एलिमेंटरीमध्ये मला ए ग्रेड भेटला. म्हणजे खूप मेहनत केली पण मग नंतर त्यानंतर इंटरमिजिएट जेव्हा दिले त्यामध्ये मला सी ग्रेड भेटला. मग असं वाटायला लागलं की बाबा सी ग्रेड कसं काय भेटला मला, मी तर आधी ए भेटला होता, त्यानंतर सी वर कसं काय पोहोचले. सी वर पोहोचल्यानंतर थोडंसं मला असं वाटलं की बाबा असं कसं काय होतंय, इतकं छान मी चित्र काढते तरी पण म्हणजे आवडलं नाहीये, त्यामुळं मला कमी, मी कुठेतरी कमी पडतीये. तर मग कमी पडतीये तर त्याच्यावर मी खूप खूप परत मेहनत केली. मेहनत करून करून परत एक्झाम दिली, मग त्याच्यामध्ये मला ए प्लस भेटला. ए प्लस भेटल्याच्या नंतर मग मला थोडं असं वाटायला लागलं की बाबा चित्रामध्ये माझं काहीतरी होऊ शकतं, पण इतकं पण असं काय माहिती नव्हतं की पुढे जाऊन मी ह्याच्यामध्येच करिअर करल, ह्याच म्हणजे ह्या रिलेटेड फील्ड निवडल, असं काही आयडिया नव्हता.
हं.
फक्त करत गेले, करत गेले, नवीन नवीन आर्ट शिकत गेले, नवीन नवीन आर्ट्सबद्दलचा माहिती, चित्रकलेचं माहिती, मीडियम शिकत गेले.
हं. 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 हं.
तर त्याच्यामधनं हळूहळू हळू माझी चाल सुरू झाली. मग अजून काही शिक्षक आहेत त्यांचे चित्रकलेचे, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला आहे.
हं. हं. अच्छा.
कलर मिक्सिंग काय असतं, कलर मीडियम काय असतात, वेगळे वेगळे आर्ट फॉर्म कसे क्रिएट करतो आपण आणि कलरचं काय इम्पॉर्टन्स आहे पेंटिंगमध्ये आणि पेंटिंगमध्ये कलर असणं किती इम्पॉर्टंट असतं, ह्यावरती त्यांच्याकडनं मी खूप काही शिकली आहे आणि अजून पण शिकतच आहे.
हं. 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 हं.
पेंटिंग अशी आहे की त्याच्यामध्ये कधीच असं होत नाही की आता शिकली आहे तर सगळे येते.
अगदी. हं.
हे अशी एक म्हणजे कला आहे, त्याच्यामध्ये नाही का किती पण शिका तुम्ही, ते शिकतच राहावा, शिकतच राहावा, आपल्याला नॉलेज भेटत राहील.
हं. हं. अगदी.
तर असं कधीच होणार नाही की तुमच्याकडे सगळं नॉलेज आहे आणि तुम्ही एकदम परफेक्ट पेंटिंग करताय.
करेक्ट आहे. हं.
तर माझा तो प्रवास अजूनही सुरूच आहे.
क्या बात है! क्या बात है! नाही, हाच अप्रोच खरं तर फार महत्त्वाचा असतो आयुष्यामध्ये. तुझं कॉलेज लाईफ म्हणा, शाळा लाईफ म्हणा, ते कसं होतं मग हे सांभाळत असताना?
कॉलेज लाईफ म्हणजे स्कूलमध्ये पण असताना मी ॲव्हरेज स्टुडंट होते.
हं.
ॲव्हरेज स्टुडंट इतकं पण काय असं नव्हतं की मेरिटमध्ये येते की फर्स्ट सेकंड रँक येतोय.
हं, हं. हं.
ॲव्हरेज स्टुडंट होते, पासिंग पुरते मार्क्स, नाही थोडेसे वरती मार्क्स.
बरं.
तर मग मला असं वाटायचं की बाबा चला आपल्याकडे कला आहे, त्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो.
हं.
आणि त्याचा तेच डोक्यात ठेवून मी शिक्षण कधी सोडलं नाही, पण ते पण चालू असताना कलेवर लक्ष दिलं.
हं. नाही, मग आता तू म्हणालीस, की मला असं वाटायचं की कला करूया. मग ते घरच्यांना मान्य होतं का, की अभ्यासात कुठेतरी कमी पडते असं काही होतं? काय होतं?
हो, मान्य होतं.
हं.
पप्पांचं असं होतं की बाबा ठीक आहे, करतीये तर करू शकते.
हं.
आणि माझं पेंटिंग बघून त्यांना पण असं वाटायचं की बाबा चांगलंच करल काहीतरी.
हं, हं.
आणि मम्मीचं पण चांगलं होतं, पण मम्मी बोलायची शिक्षणाकडे पण लक्ष दे आणि आर्ट थोडं बाजूला ठेवून मग म्हणजे दोन्हीकडे लक्ष बॅलन्स झालं पाहिजे.
हं. <chuckles> अच्छा.
पण त्यावेळेस इंटरेस्ट होत नव्हता, मग शिक्षणाकडे थोडं दुर्लक्ष व्हायचं.
हं. हं. हं.
तर मग नंतर हळूहळू मला पण कळलं की बाबा पेंटिंगसोबत शिक्षण पण महत्त्वाचं आहे.
हं.
तर मग मम्मीचा पण सपोर्ट भेटला की करतीये तर पुढं करत राहा.
हं.
मम्मीचा सपोर्ट होता, घरच्यांचा पण सपोर्ट होता.
हं.
भाऊ पण माझे व्यवस्थित म्हणजे सपोर्टिव्ह होते खूप, भाऊ, आजी, आजोबा सगळे.
हं.
मग त्यांचे सपोर्ट असल्यामुळं मग मी काहीतरी करतीये पुढं त्याच्यामध्ये.
अच्छा. हं, हं.
मग 11th-12th झाली, त्यानंतर मग मला असं वाटलं की बाबा माझं कला माझ्याहून दुरावू नये, त्याच्यामुळं मी अशी फील्ड निवडली की ते इमॅजिनेशनवर असेल.
हं. हं. हं.
इंटेरियर डिझायनर प्रोफेशन निवडलं मी.
हं.
इंटेरियर डिझायनिंगमध्ये असं आहे की बाबा तुम्ही इमॅजिनेशन करताय क्लायंट, ते आम्ही तुमचं ते स्वप्न साकारतोय, प्रत्यक्षात आणतोय की बाबा तुम्ही जे विचार केलाय ते आम्ही मांडू शकतो तुमच्यासमोर.
हं. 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 अगदी. हं.
तर कलेमध्ये पण तसंच असतं, आपण फक्त इमॅजिन करत असतो, ते आपण उतरवतो कॅनव्हासवरती.
हं. हो. करेक्ट.
तर मग ते मला असं वाटलं की बाबा ही फील्ड माझ्यासाठी एकदम योग्य राहील, तर त्याच्यासाठी मग मी ही फील्ड निवडली आणि पेंटिंग्स पण सुरूच ठेवल्या.
हं. हं.
मग नंतर म्हणजे कॉलेज असतानाच मला एक म्हणजे ऑर्डर आली होती कर्नाटकवरनं.
हं. हं, हं. हं, हं.
तर त्यासाठी माझी सगळ्यात पहिली, म्हणजे आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी पेंटिंग होती ती 10 बाय 13ची.
बरं. हं, हं.
तर त्यासाठी मी 1 महिना पूर्ण कालावधी गेला त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
मी दिवस रात्र माझी मेहनत करायचे.
हं.
8-8 तास, 9-9 तास त्याच्यासाठी द्यायचे पूर्ण वेळ.
हं.
मग ती आत्ता म्हणजे सगळ्यात मोठी एकदम व्यवस्थित पेंटिंग केलेली आहे मी.
हं.
आणि नंतर होता हळूहळू प्रवास वाढत राहिला.
करेक्ट आहे. करेक्ट. आता मला जेवढं माहिती आहे तेवढं तू एका ग्रामीण भागातनं पुण्यात तुझे बाबा आले आणि मग तिथे त्यांनी स्वतःचं काय ते निर्माण केलं.
हो, हो. हो.
हे सगळं असताना ग्रामीण भागातल्या तरुणींना तुझ्यासारख्या फारशा अशा संधी मिळत नाहीत. म्हणजे त्यांची इच्छा फार असते.
हो.
तर मग अशा पॅरेंट्ससाठी तू काय मेसेज देशील?
पहिले तर मुलगी असो या
हं. मुलगा असो. हं, हं.
मुलगा असो, दोघांना पण संधी एकदम प्रॉपर आणि व्यवस्थितच भेटली पाहिजे.
हं.
समान दर्जा भेटला पाहिजे दोघांना, की बाबा मुलगा शिकतोय, मुलगी ठीक आहे, लग्नच करायचंय तिचं, हे विचार ठेवणारे म्हणजे मला वाटतं की कुठेतरी कमी पडतात.
हं, हं, हं. हं. हं.
मग मुलींमध्ये पण टॅलेंट असतो, ते पुढं कधी येतच नाही.
हं. हं.
तर मुलींमध्ये जसं मुलांना आपण सपोर्ट करतो तसं मुलींना पण सपोर्ट केला पाहिजे.
हं, हं.
आणि मग सपोर्ट जर असेल तर ते कला बाहेर येईल आणि कला बाहेर येणं खूप गरजेचं आहे.
हं.
आपल्याकडं जर कला आहे, ती आपण जोपासलीच नाही की आपल्यामध्ये ही कला आहे.
हं. हं.
सर्वांमध्ये काही ना काहीतरी कला असते आणि ती ती कला जर घरच्यांना दिसतीये कोणामध्ये, म्हणजे मुलगा असो की मुलगी असो, आणि ती जर कला दुर्लक्ष करून फक्त शिक्षणाकडे लक्ष देतात आहे, तर तसं न करता शिक्षण पण तेवढंच महत्त्वाचं आहे, पण कलेवर पण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये पण करिअर होऊ शकतं.
अगदी. हं. हं. दिलं पाहिजे. हं.
असं काही नाहीये की बाबा शिक्षणामध्ये तुम्ही कुठेतरी कमी पडताय, कमी मार्क्स येतात आहे, तर लाईफमध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही.
हं. हं. हं, हं.
जे तुम्हाला आवड आहे त्याच्यामध्ये तुम्ही काम करणार ना जेव्हा पण, तर तुम्हाला यश भेटणार.
हं.
जितकी तुमची मेहनत तितकं तुम्हाला यश भेटणारच नेहमीच.
हं. हं, हं, हं.
तर बाबा सपोर्ट केला पाहिजे घरच्यांनी.
हं, हं. अ हं.
आणि जे कोणी त्यांच्यामध्ये कला आहेत ना, त्यांनी पण ती जोपासली पाहिजे, त्याच्यासाठी खूप मेहनत केली पाहिजे.
हं, हं.
जर फक्त कला आहे, तुम्ही फक्त असंच बोलताय की कला आहे, कला आहे, पण त्याच्यासाठी काही मेहनतच नाही करत आहे, तर त्या कलेचा अंत कधी होऊन जातो कळतच नाही.
अगदी. हं. हं. कळत नाही. अगदी खरं आहे. हं.
त्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते. रोज तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करणार, रोज बघता काही ना काही आपण करत असतो.
हं. हं.
आता जर आपण असं म्हणजे शेत आपण केलंय, त्याच्यामध्ये खत पाणीच टाकलं नाहीये, तर मग ते शेत आपल्याला भेटणार काय त्याच्यामधनं?
हं. हो, अगदी. हं.
जर त्याच्यासाठी आपण आपली मेहनत दिली तर आपल्याला काहीतरी आउटपुट भेटणार आहे ना त्याच्यामधनं.
हं. खरं आहे, खरं आहे.
तर असं मला वाटतं.
आता आता तुझ्याकडे एवढी छान कला आहे. प्रेक्षक सुद्धा स्क्रीनवरती तुझे पेंटिंग्स बघतायत. तर हे सगळं अचीव्ह केल्यानंतर ते आपण इतरांनाही दिलं पाहिजे, हा विचार कसा आला?
हो. मला म्हणजे आता रिसेंटलीच मी INSD college आहे पुण्यातलं, त्याच्यामध्ये मेंटरशिप म्हणून मला म्हणजे संधी भेटली होती.
हं, हं. ओके.
फर्स्ट इयरचे मुलं होते, त्यांचं आर्टिफॅक्ट्स म्हणून टॉपिक होतं, तर त्याच्यामध्ये मी मेंटॉर म्हणून होते त्यांच्यासोबत. तर फक्त कॅनव्हास पेंटिंगच नाही, नाहीतर मग फक्त पेंटिंगच हा भाग नाही, तर विविध प्रकारचे आर्ट फॉर्म मी त्यांना शिकवले आणि स्वतःही शिकले. त्यांना शिकवता शिकवता मलाही माहिती झालं की बाबा वेगळे वेगळे आर्ट फॉर्म आहेत.
एक्सप्लोर
हा, एक्सप्लोअर करत होते. तर त्यांना मग त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा मी इतकं छान मेंटरशिप करू शकते, तर मी ह्याचं काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेस मग जुने फर्निचर जे काय होते ना, त्याला आम्ही न्यू न्यू फर्निचर करून, पेंटिंग वगैरे करून, रिसायकल करून, क्रिएटिव्हिटी दाखवून ते सेल आउट केले आम्ही. आणि आमचे एकूण एक प्रोडक्ट सगळं सेल झालं. त्या क्रिएटिव्हिटी मॉलला तो एक्झिबिशन होतं, त्याच्यामध्ये सगळं सेल आउट झालं होतं. मग त्यानंतर काय केमेलिनचं मला ऑफर आली होती ट्युटर म्हणून. मग त्यावेळेस पण मी ते जॉईन नाही करू शकले, माझं इंटिरियरचे प्रोजेक्ट्स वगैरे, त्याच्यामुळे मी जॉईन नाही करू शकले. तर मग मला असं कुठेतरी दुःख वाटत होतं की बाबा माझी कला तर मी दुसऱ्यांना देतच नाहीये, ती संधी आली पण मी त्याचं काय अचीव्ह नाही करू शकले. तर मग मला असा विचार आला की आपण क्लासेस वगैरे चालू केले पाहिजे, जे आजची पिढी आहे छोटी त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. आणि जे काय घरच्या पण म्हणजे आहेत महिला, जे काय करू नये त्यांची आवड होती, निवड होती, तिथपर्यंत माझी कला पोचल, त्यांना पण असं काहीतरी भेटेल की बाबा आपण काहीतरी करू शकतो. असं काही गरजेचं नाही की तुम्ही घरातनं बाहेर जावा तरच तुम्हाला काय अचीव्ह होईल. पेंटिंग हे असे आहे की बाबा तुम्ही घरात बसून पण खूप काही करू शकता त्याच्यामध्ये. तर ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना मग मी असं क्लासेस वगैरे स्टार्ट केले.
तुला असं दडपण नाही आलं का? म्हणजे तुझ्यापेक्षा मोठ्या मोठ्या व्यक्तींना जेव्हा तू शिकवायचीस तेव्हा असं दडपण नाही आलं कधी?
आलं ना खूप वेळा. असं स्टार्टिंगला तर मला असं वाटायचं की बाबा मी तर ॲव्हरेज स्टुडंट आहे, तर मी कसं काय शिकवल. पण माझी कला अशी होती की मला असं कधी वाटलंच नाही की जेव्हा मी शिकवायला लागले ना त्यावेळेस मला असं वाटायचं मी फक्त माझं नॉलेज शेअर करतेय, असं कधी शिकवतीये इतकं हे काय वाटलं नाही. पण समोरचं जे शिकतंय ना ते बघून मला खूप आनंद व्हायचा की मी शिकवलेलं ते काहीतरी साकार करताय.
खरंच तो आनंद खूप वेगळा असतो. आणि याच अनुषंगाने एक प्रश्न असा आहे, असं कधी झालं का की तू एखादं पेंटिंग काढताना ना तुला खूप टास्क आहे, खूप ते चॅलेंजिंग आहे, अरे यार नाही जमत आहे असं वाटलं, पण जेव्हा ते काढलं तेव्हा ते असलं हिट झालं की यार अरे हे तर आपल्याला जमत नव्हतं आणि आपण करून दाखवलं, असं एखादं आहे का?
हो आहे ना. पप्पांना गिफ्ट करायची होती पेंटिंग. पप्पा माझे स्वामींचे भक्त आहेत, तर स्वामींची पेंटिंग काढायचं मी ठरवलं होतं. पण मी फर्स्ट ट्राय केला तर काय असं मला वाटलं की काय असं येतच नाहीये, येत नाहीये. तर मग खूप असं म्हणजे नर्वस फील होत होतं की बाबा सगळ्यांसमोर द्यायचंय तर ते व्यवस्थित नाही आलं तर काय होईल. तर मग मी म्हणजे सगळी देणगी देवाचीच असते, जे कला आहे माझ्या देवानेच दिलेली आहे. तर मी बोललो बाबा माझ्याकडे कला आहे ती माझ्या कामात दिसू दे की माझं माझं नाव होईल काहीतरी असं. तर मग स्वामींचं चित्र काढलं मी. त्यावेळेस मला थोडंसं असं डाऊट वाटत होता की सर्वांना आवडेल की नाही आवडेल, का कसं होईल काय होईल. तर मी रात्री पूर्ण रात्र बसून ती पेंटिंग केली.
पूर्ण रात्र बसून केले आणि दुसऱ्या दिवशी पप्पांसमोर आणली ती पेंटिंग.
हं.
तर माझे पप्पा इतकं आनंदी झालं होतं की बाबा मी ती केली आहे पेंटिंग.
हं.
तर ती पेंटिंग माझं त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहे आणि माझ्यासाठी पण स्पेशल आहे, कारण की त्याच्यामध्ये चॅलेंजेस आले मला, पण मी ते पूर्ण करू शकले.
हं. बरं, मम्मी म्हणायची की अभ्यासाकडे लक्ष दे, काय कला वगैरे. मग मम्मीला कधी रिअलाईज झालं की नाही, आपली मुलगी पेंटिंगमध्येच खूप छान काम करू शकते?
मी जेव्हा चांगले चांगले ड्रॉइंग्स करायला लागले पुढं पुढं, तर त्यावेळेस मम्मीला
हं. <chuckles> अच्छा. आता काय म्हणते मम्मी बघितल्यावर? <chuckles> प्राउड आहे.
तिला खूप प्राऊड आहे माझ्यावरती की बाबा इतकं हुशार आहे, काहीतरी केलंय, करतीये, तर तिला आनंद होतो.
अच्छा. हं. हं. कधी अभ्यास न केल्यामुळे मार खाल्ल्याचं आठवतंय का घरी?
हो, खाल्लाय मार.
<chuckles>
पप्पांचाही खाल्लाय, मम्मीचाही खाल्लाय.
हं.
मला माझे आवडच नव्हती. पण नंतर असं जेव्हा कळायला लागलं ना, तेव्हा कळालं की शिक्षण पण तेवढंच महत्वाचं आहे, जितकं बाकीचे कामं आपण करतो की मस्ती करणं.
हं. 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 अगदी, अगदी.
स्पोर्ट्समध्ये होते मी, स्पोर्ट्समध्ये पण चांगली होते आणि चित्रकला पण.
हं. बरं.
मग थोडं थोडं लक्ष देऊन बाबा ठीक आहे, चांगले ॲव्हरेज स्टुडंट आहे तर थोडं काहीतरी केलं पाहिजे.
हं. हं. हं.
कॉलेजमध्ये पण अभ्यास केला, पण हे मी कला कधी नाही सोडली माझी.
हं. अच्छा, क्या बात है! तू जेवढी कलाकार आहेस तेवढं तुझ्यात एक सामाजिक जाणीव पण आहे. म्हणजे तू NGOसाठी वगैरे काम करते असं आम्हाला कळालं.
हो.
तर तो काय इन्सिडन्स आहे? काय काम असतं म्हणजे?
म्हणजे मी लहानपणापासून माझ्या पप्पांना बघितलंय आणि आजोबांना पण.
हं. हं.
माझे आजोबा आता नाही आहेत, पण जेव्हा होते त्यांनी खूप लोकांसाठी काम केलेलं आहे, म्हणजे गरीब लोकांसाठी असो.
हं. हं, हं. हं.
पण असं कधी नाही की बाबा त्यांचं नाव आलं पाहिजे ह्याच्यासाठी कधी केलेलं नाहीये.
हं, हं. हं.
तर मग ते लहानपणापासून मी ते बघत आली आहे, पप्पा, घरचे, बाकी सगळे पण, की बाबा मदत करण्याचं त्यांचं विचार आहेत.
हं. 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 हं.
तर मला पण असं वाटायचं मोठी होईल तेव्हा मी पण काहीतरी मदत करल, मदत करल.
हो, बरं.
अजून जे गरीब लोक आहेत त्यांच्याकडं म्हणजे त्यांना जे पाहिजे ते आपल्याकडनं जर झालं तर चांगलंच आहे.
हं.
जे आपल्याकडे ते खूप जणांकडे नसतं, आपण जर देऊ शकतो तर का नाही द्यावं.
हं, हं.
आणि मग पप्पांची अशी माझा शिकवण आहे की बाबा देव ज्याला त्यालाच संधी देतो ज्याला देता येतं.
हं.
जर देताच येत नसेल तर त्याला संधी कसं काय भेटेल? आणि जर तुझ्याकडे ती संधी येते की तू दुसऱ्यांना काहीतरी देऊ शकते तर पूर्णपणे तू द्यायला पाहिजे.
हं. हं. किती सुंदर. हं.
तर मग मी असं ठरवलं की बाबा आपण NGOसाठी पण काम करू. मग NGOसाठी पण काम करतेय मी आता.
हं. क्या बात है! मस्त. आता तुझ्यातली कला आहे ती भविष्यात व्यावसायिक स्तरावरती त्याचं काहीतरी करावं किंवा अजून त्याला जोडून प्रश्न, अनेक युवती तुझ्यासारख्या असतील किंवा मुलं असतील, की आम्हाला या क्षेत्रात येऊन व्यवसाय करायचा आहे. तर त्यांच्यासाठी काय-काय अपॉर्च्युनिटी आहेत? आहेत का काही अपॉर्च्युनिटी?
हो, खूप आहेत.
हं.
आता डिझायनिंग फील्ड्स इतके आहेत की बाबा तुम्हाला जर तुमची कला चांगली आहे ना, चित्रकला नाहीतर कोणतीही कला असू दे, त्याचा प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला काय ना काय करिअर घडवता येतं.
हं. हं. हं, हं. हं. हं.
फक्त आपण मेहनत करा, मेहनतीचं फळ आपल्याला आपोआप भेटेल.
हं.
जर तुमची मेहनतच नाही आहे कोणते पण, मग कोणतं पण क्षेत्र तुम्ही निवडा, त्याच्यामध्ये जर मेहनत नाही आहे तर तुम्हाला यश कसं काय भेटणार?
हं. नाही, ते तर आहेच. पण अपॉर्च्युनिटी काय-काय आहेत या क्षेत्रात?
अपॉर्च्युनिटी म्हणजे तुम्ही आर्टिस्ट बनवू शकता, नाहीतर मग मोठ्या मोठ्या लेवलला जाऊन एक्झिबिशन्स करू शकता आणि खूप असे मीडियम आहेत.
हं. त्या सगळ्यात ना रिसोर्स नावाचा एक सगळ्यात मोठा फॅक्टर येतो. मग ते रिसोर्सेस कसे निर्माण करत जातो आपण या क्षेत्रात? म्हणजे आता माझ्याकडे कला तर आहेच, पण मला लोकांपर्यंत न्यायची आहे. तर त्यासाठी काही सोशल मीडिया आजच्या काळात टूल आहे, तर सोशल मीडियाचा काही तू वापर करतेस का?
हो, सोशल मीडियाचा वापर करते मी. लॉकडाऊनमध्ये असतानाच मी जेव्हा शिकत होते कॅनव्हास पेंटिंग, त्यावेळेसच मला वाटलं की बाबा इतकी चांगली आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहे, आपल्याकडं म्हणजे सोशल मीडिया आहे, प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती आपण काहीतरी अकाउंट वगैरे खोलून आपलं जे कला आहे ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचल असं अकाउंट बनवलं. तर त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पण खूप लोक होते असं म्हणजे प्रोत्साहन करायचे की बाबा इतकं छान पेंटिंग केलं, इतकं छान. ते ऐकून ऐकून, ते बघून बघून अजून उत्साह वाढायचा की बाबा मी अजून छान करू शकते, अजून छान करू शकते.
मग आता AI वगैरे पण आलंय आजच्या काळात, तर AIचा वगैरे काय असा वापर?
हा, आहे ना. माझं इंटिरियर, म्हणजे मी माझी फील्ड इंटिरियरमध्ये निवडलेली आहे. तर इंटिरियरमध्ये करतानाच असं म्हणजे मला वाटलं की बाबा AIचं खूप चाललंय. AI म्हणजे AI असं आहे की बाबा AI आपल्याला वापरतोय का आपण AIला वापरतोय, हेच लोकांना म्हणजे खूप प्रश्न आहे की बाबा AI म्हणजे आहे काय. तर AI मुळे खूप असं सुविधा आल्यात की बाबा जे गोष्टीला खूप वेळ लागायची ना ती कमी वेळात होतीये आणि तुमचं कल्पना आहे, जे काय आपण थिंकिंग आहे ते आपल्याला व्हिज्युअलायझेशन म्हणजे दिसतं आपल्याला प्रत्यक्षात काय आहे. त्याच्यामुळं मग मी असा आम्ही विचार केला, माझे एक लोंढे सर म्हणून आहेत, त्यांनी ना आम्ही मिळून एक ॲप्लिकेशन तयार करतोय आम्ही की इंटिरियरमध्ये अजून म्हणजे जागतिक पातळीवरती तसं काही ॲप्लिकेशन आलेलं नाहीये. ते फर्स्ट असं ॲप्लिकेशन असेल की ते म्हणजे लॉन्च होईल. तर त्याच्यामध्ये असं फीचर्स आहेत की बाबा तुम्ही नाही का फोटो काढताय रूमचा, तर तुम्हाला नाही माहिती आहे काहीच, कुणाकुणाला काहीच इंटिरियर म्हणजे काहीच माहिती नसतं, तर त्या लोकांसाठी आम्ही ते उपलब्ध करून देतोय की बाबा तुम्ही फोटो काढा, फक्त फोटो अपलोड करा, तुम्हाला लेबर्सचे पण कॉन्टॅक्ट भेटतील, वेंडर्सचे पण भेटतील, सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
किती सुंदर.
आणि फक्त फोटो काढला तुम्ही, तिथं टाकलं तुमचं की बाबा काय तुमची गरज काय आहे, कोणत्या ह्याच्यामध्ये आहे, तर तुम्हाला 4 ऑप्शन 30 सेकंडच्या आतमध्ये तुम्हाला 3-4 ऑप्शन तुमच्या समोर येतात आहे.
क्या बात आहे. म्हणजे आता अनेकांना रोजगार पण मिळेल तुमच्या त्या प्रयत्नातनं.
हो, खूप, खूप, खूप.
खूप सुंदर आहे.
आज त्याच्यावरती काम चालू आहे आमचं, म्हणजे लवकरात लवकर आम्ही ते लॉन्च करणार आहे.
त्यासाठी पण शुभेच्छा आमच्याकडनं. आणि जाताना आता एक शेवटचा प्रश्न आहे.
Thank you.
एखादी कला ज्या वेळेला आपण अचीव करतो, पण तू शिकतीयस तो अप्रोच मला खरंच आवडला. पण एखादी कला अचीव केल्याच्या नंतर ना कलाकार असेल किंवा कोणी व्यक्ती, आता मी जर छान बोलतोय तर माझ्यात एक अरोगन्स, एक ॲटिट्यूड येऊन जातो की हा आता हा जमलं मला, मला काय असं असं एक होतं. तर या स्तरातनं तुझ्याकडे बघितल्यावर तसं काही जाणवत नाही, असं पोलाइटनेस जाणवतो किंवा असं, तर हे टिकवून ठेवण्यासाठी काही विशेष केलंय का?
विशेष काय करायची गरज लागली नाही, कारण की म्हणजे माझे वडील बिल्डर आहेत. मग त्यांना मी पहिल्यापासून बघितलंय, खालनं वरती आलेले आहेत ते, की बाबा कॉन्ट्रॅक्टर होते, कॉन्ट्रॅक्टर नंतर मग बिल्डर झालेत. मग खूप त्यांनी त्यांचा स्ट्रगल बघून मी ते बघून बघूनच पुढे आलेली आहे. तर ते त्यांना बघून मला नेहमी वाटलं की बाबा पप्पांनी इतकं केलं तर पप्पाला म्हणजे असं नाहीये, गर्व कधी नाहीये. असंच त्यांचे विचार आहेत की बाबा दुसऱ्यांना मदत करू आणि आपण जे आहे ते आहे, आपल्याला सगळं परमेश्वर देतोय. तर परमेश्वर देतोय तर म्हणजे अहंकार कशाला पाहिजेत अंगामध्ये, की बाबा आपल्याकडे हे आहे तर दुसऱ्यांकडे नसू शकतं. प्रत्येकाकडे असतं, फक्त आपण ते जोमासलं पाहिजे की बाबा आपल्याकडे काय आहे. आणि जर आपल्याला देव देतोय तर त्याचा आपण न म्हणजे असं अहंकार करता एकदम शांतपणे एकदम व्यवस्थित राहायला पाहिजे.
शांतपणे, हो, अगदी. किती सुंदर.
आणि आता रिलेटेड टू my work, म्हणजे पेंटिंग रिलेटेड आता मी एक्झिबिशन पण करणार आहे. तर डिस्क्लोज नाही करू शकत. पेंटिंग्स वगैरे आहेत.
नाही, नाही, ठीक आहे, म्हणजे
एक पर्टिक्युलर थीम घेतेय मी, त्याच्यावरती 50 ते 60 प्रकारच्या पेंटिंग्स असतील, ते एक्झिबिशन मध्ये लावल आणि एकच थीम वरती करतेय, तर थोड्या दिवसामध्ये कळवल जेव्हा येतील तेव्हा.
किती मस्त. तेव्हा तुम्ही तिला फॉलो करा, तिच्या अपडेट तुम्हाला मिळत जातील.
आणि म्हणजे माझ्या मिस्टरांचा पण मला खूप सपोर्ट आहे.
हा, बोल, बोल. हो, <laughs> हा पार्ट फार महत्वाचा असतो. फार कोणी काय म्हणजे नेमकं कसा सपोर्ट असतो? म्हणजे मला असं कळालं आम्हाला तसं ते तुझ्या लग्नाच्या आधीपासून तुझे पेंटिंग बघायचे वगैरे नंतर तर ती स्टोरी काय?
हो हो हो. म्हणजे ते पेंटिंग बघायचे आणि मला असं वाटायचं की बाबा मी ठीक आहे करतीये करतीये, तर मी आधी पोस्ट करण्याच्या आधी त्याच्या अकाउंटवरती पोस्ट करायचे की बाबा त्याला असं प्राऊड वाटायचं की मी इतकं छान करतेय पेंटिंग. तर इतकं छान ते ते बघून मला अजून आनंद व्हायचा की बाबा माझा लाईफ पार्टनर आहे, त्याला जर आपली कला आवडते, तो आपल्याला म्हणजे सपोर्ट करतोय की म्हणजे आपल्या समाजामध्ये इतकं असं सपोर्टिव्ह मिळणं म्हणजे नाहीये इतकं. पण माझे मिस्टर आहेत, लग्नानंतर त्यांचा पण खूप सपोर्ट आहे की बाबा तुझी कला आहे, तुझी मेहनत आहे, तुझं टॅलेंट आहे, सगळं तू पुढे घेऊन जा, मी तुझ्या पाठीशी म्हणजे आहे कुठेतरी. जसं माझ्या वडिलांनी मला साथ दिली आहे तसं नवऱ्याची पण साथ आहेच आणि घरच्यांची पण साथ आहे. घरच्यांची साथ आहे म्हणून मी इथपर्यंत पोहोचली आहे आणि पुढे पण करल. त्यांची त्यांची मेहनत आहे की बाबा मला पुढे घेऊन जायचं कुठेतरी, त्यामुळं मी सगळं हे काय करते.
एक शेवटचा प्रश्न, तुझे आता फॅन पण खूप असतील, आता एवढं छान करते तर कुठे जात असशील, तुला बघितलं असतील अनेकांनी, एक्झिबिशन झाले, तर अशी एखाद्या फॅनची विशेष काय आठवण आहे का तुझ्याबद्दल?
हो आहे ना. नागपूरची मुलगी होती एक, तिने इन्स्टालाच माझी आयडी वगैरे म्हणजे बघितली, माझं काम बघितलं. तर आता त्यावेळेस मला इतकी काय आयडिया नव्हती की बाबा माझं पेंटिंग मी तिच्यापर्यंत पोहोचल, पण तिला पेंटिंग पाहिजे होती तिची स्केच. तर त्या स्केचिंगमध्ये मला इतका असा प्रश्न पडायचा की बाबा ती बोलतीये की मला स्केच काढून पाहिजेत, पण मी तिथपर्यंत पोहोचवणार कशी?
हं.
आणि मी इतकं पण म्हणजे फर्स्ट इयरमध्ये होते तर इतकं म्हणजे नव्हतं माहिती की बाबा असं पोहोचवायचं, तसं पोहोचवायचं.
हं. हं.
तर त्या मुलीला माझं इतकं आर्ट आवडायचं, तिला फक्त असं पाहिजे होतं की बाबा माझं चित्र काढ तू आणि तू लोकांपर्यंत पोहोचव की तू माझं चित्र काढलंयस.
हो.
तर त्याच्यासाठी ती तिने पैसे देते, म्हणजे पैसे पे करते असं बोलले.
बापरे! हं.
मी बोललो पैसे नको देऊ, उलट मला म्हणजे आनंद झाला की माझ्या आर्टसाठी कोणीतरी इतकं हे होतंय.
हं, हं. क्या बात है!
तर मी तिचं स्केच काढून तिला पाठवलं आणि नंतर मग मी म्हणजे ती स्टोरी मला आठवणीत राहील नेहमी की माझं आर्ट बघून पण दुसरे होतात ते.
किती मस्त. क्या बात है! किती सुंदर. नक्की, नक्की.
अजून म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या आर्ट फॉर्म मी करत असते.
अच्छा. हं, हं.
गणपतीमध्ये पण गणपती म्हणजे मानते मी जास्त, गणपतीचे भक्त.
हं, हं, हं.
तर मग तिथं कॉन्ट्रिब्युशन कसं करणार मी?
हं.
म्हणजे अशी त्याच्यातली नाहीये की बाबा रोज पूजा केली पाहिजे तरच देव पावल, मंदिरासमोर बसलं पाहिजे, देवासमोर बसलं पाहिजे तरच देव पावल.
हं. हं, हं. हं. <chuckles> हां, हां.
त्याच्यातलं म्हणजे मला नाही वाटत ते. जर तुमच्या मनात देव आहे तर तो देव देईल सगळं काही.
हं, हं. अगदी खरं आहे. अगदी. हं, हं.
तर मग काहीतरी करायचंय म्हणून त्याच्यासाठी करत नाहीये मी.
हं.
माझी माझी भक्ती आहे त्यांच्यासाठी, तर काहीतरी योगदान झालं पाहिजे.
हं, हं.
तर मी रांगोळी वगैरे नवरात्र, गणपतीमध्ये रांगोळी काढते.
हं, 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 हं.
तर त्याला पण खूप म्हणजे हां, खूप, खूप, खूप लोकं इतकं छान बोलतात, ते बोलून ऐकूनच असं वाटतं की आशीर्वाद भेटलाय मला माझ्या कलेमधनं.
चांगला प्रतिसाद. हं. छान. हं. क्या बात है! मस्त, मस्त. आता एक कॉम्प्लिमेंट आहे माझ्याकडनं, म्हणजे कलाकार म्हणून तर तू आहेसच समृद्ध. जेव्हा म्हणजे हा इंटरव्ह्यू आम्ही सुरू करत होतो, आता हे सांगायला पाहिजे, तेव्हा ती म्हणाली की मला बोलताना फार नर्वस फील होतं, पण मी पेंटिंग चांगलं करू शकते. पण तुम्हाला कळालं असेल की ती छान बोलू पण शकते. सो तू खूप उत्तम बोलतेस सुद्धा. तुझा हा जो प्रवास आहे तो असाच खूप छान पद्धतीने असाच पुढे सुरू राहो, यासाठी आमच्या Gaurav Marathiकडून आणि सगळ्या आमच्या प्रेक्षकांकडून तुला खूप सगळ्या शुभेच्छा. तर मंडळी, असं असतं आयुष्य आणि मला वाटतं की आयुष्यामध्ये छोटे छोटे आपल्याकडे कौशल्य असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आपल्याकडे काय नाही त्यापेक्षा काय आहे त्याचा विचार करून जर आपण पुढे गेलो आणि आयुष्याला एका दुःखाचं किंवा काहीतरी गोष्टींचं संधीमध्ये रूपांतर करत राहिलो तर मला वाटतं ती फार मोठी गोष्ट असते आयुष्य समृद्ध करण्यासाठी. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली पटापट कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचे अभिप्राय नोंदवा. आणि हो, नुकताच दिवाळी झाली आहे, त्यामुळे अजून एक गिफ्ट देण्याची परंपरा चालू आहे, तर हा एक इंटरव्ह्यू पण पुढच्यासाठी गिफ्ट असू शकतो, त्यामुळे तुमच्या लाडक्या व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा, एवढंच बोलतो आणि आज ही मुलाखत इथेच थांबवतोय. पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया, अर्थात Gaurav Marathi.